भुसाळ्यातील सर्व लोकांना मी जाहीर आवाहन करतो की येणारी जी संक्रांत आहे ती आपल्या घरातील लोकांसोबत साजरी करा जो पारंपरिकनुसार आपण काही लोक जे पतंग उडवतात तर तो, तो पतंग साध्या दोऱ्याने उडवायचा प्रयत्न करा नायलॉन मांजा हा प्र शासनाने त्याच्यावर बंदी आणलेली असून बी एन एस ॲक्ट एकशे पंचवीस व पर्यावरण संरक्षण अधिनियम नुसार त्यावर कडक कारवाई करण्यात येईल जो कोणी असा नायलॉनचा मांजा वापरेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल नायलॉन मंजामुळे मनुष्याचाही जीव जाऊ शकतो पक्षाचाही जीव जाऊ शकतो आणि एखाद्याचं घर उद्ध्वस्त होऊ शकतं पोलीस प्रशासनाचंच म्हटलं तर मागच्या वर्षी मुंबईमध्ये एक अशी घटना घडली होती की नायलॉन मंजाने एका पोलीस कर्मचाऱ्याचा गडा कापला गेला होता आणि नंतर तो मृत झालेला होता तरी मी लोकांना जाहीर आवाहन करतो की कुणीही नायलॉन मंजाचा वापर करू नये आणि पर्यावरणपूरक आपला ही साजरी करा भुसळ बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून आत्तापर्यंत चार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाईही करण्यात आलेली आहे तरी पण मी परत नागरिकांना आवाहन करतो की असं कोणी आपल्याला माहिती भेटल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा जेणेकरून आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू